नमस्कार मित्रांनो, आपल्या प्रत्येकाला असं वाटतं की स्त्री आपल्याकडे आकर्षित व्हावी. त्यासाठी तुम्ही काही टिप्स मी तुम्हाला सांगते, त्यानु तुम्ही नक्की फॉलो करा आणि स्त्रीला तुमचं दिवाणं बनवा. पहिलं म्हणजे तुमचं शरीर फिट ठेवा. नंबर दोन, कपडे चांगले घाला. प्रत्येकासाठी अवेलेबल राहू नका. नंबर चार, कोणी बोलव बोलवलं तर लगेच त्याला वेळ देऊ नका, कारण तुमच्या वेळेची किंमत त्यांना समजत नसते. एखाद्याने बोलवलं तर नाही म्हणायला शिका. लोकांना लोकांना तुमची किंमत यामुळेच समजते. लोकांच्यामध्ये फालतू बोलू नका. नंबर सात, नेहमी चेहऱ्यावरती हसरं ठेवा, त्यामुळे समोरचा व्यक्ती तुमच्याकडे आणखी आकर्षित होऊ शकतो. आणि तुम्ही ह्या टिप्स नक्की फॉलो करा आणि तुमच्या जीवनात बदल नक्कीच दिसून येतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.